Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
जय श्रीराम. नमस्कार, मी सविता कुलकर्णी. वंदे महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विश्व विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून भव्य श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने शोभायात्रा निघणार आहे आणि गोरक्षण धंतोली या स्थानाहून ती भव्य शोभायात्रा श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त निघणार आहे. त्याचबरोबर आमच्यासोबत प्रशांतजी जे प्रांत अध्यक्ष आहेत ते आमच्यासोबत जोडलेले आहे, प्रशांत पित्रे. जाणून घेऊया त्यांच्याचकडनं. सर नमस्कार, वंदे महाराष्ट्रमध्ये आपलं भव्य स्वागत आहे. काय सांगाल आपण की 61वं हे आपलं श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, त्या बाबतीत आपण काय विशेष आकर्षण ठेवलेलं आहे शोभायात्रेचं?
विश्व हिंदू परिषद स्थापना दिवसाच्या उपलक्षामध्ये दरवर्षी नागपूर महानगरामध्ये शोभायात्रेचं भव्य आयोजन केलं जातं. ही शोभायात्रा धंतोली स्थित गोरक्षणमधून निघते आणि गीता मंदिरमध्ये या शोभायात्रेचं समापन होतं. शोभायात्रेमध्ये 50हून यावर्षी जास्त झाकिया राहणार आहे आणि 3 पारंपरिक आखाडे, 151 कलशधारी युवतिया, भगवान श्रीकृष्णजीचा सुंदर रथ, सोबत राधेकृष्णाचा एक सुंदर रथ या शोभायात्रेत सम्मिलित होणार आहे. अनुमान आहे की 40,000च्या वरती बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, मातृशक्ती दुर्गावाहिनीचे कार्यकर्ता या शोभायात्रेत सम्मिलित होणार आहे.
अवकाळी पाऊस सुरू असतो आणि या दरम्यानच आपली शोभायात्रा म्हणजे कृष्णाचा जन्मच पावसात झालेला आहे, तर आता पाऊस जो अवकाळी असतो तर या निमित्ताने शोभायात्रेला कुठलाही क्षती पोहोचू नये यासाठी आपली काही व्यवस्था असणार आहे?
हां, तशी व्यवस्था आम्ही ठेवलेली आहे आणि झाक्यांसाठी पण तशी स्पेशल व्यवस्था आहे. आपल्या कार्यकर्त्यांना पण तशी सूचना दिलेली आहे.
आकर्षक सर्वात आधी म्हणजे कुठले हे शोभायात्रा राहणार?
सगळ्यात जास्त आकर्षक आपला भगवान श्रीकृष्णाचा रथ जो राहील तो आहे. सोबत एक राधेकृष्णाची झाकी आहे, ती सुंदर राहील. बाकी झाक्या पण एकदम सुंदरच आहेत सर्व.
आपण तीन आखाड्यांचं नाव घेतलं, ते तीन आखाडे कोण संमिलित राहणार आहे?
आखाड्यामध्ये आमचे पारंपरिक आखाडे राहते, त्यात छत्रपती आखाडा, शिवशंभू आखाडा आणि अजून एक वीर बजरंगी आखाडा. ते तीन वेगवेगळ्या आपापले प्रात्यक्षिक कला तिथे सादर करतील चौका चौकामध्ये.
आपण नेहमी बघतो की कला सादरीकरण होते, पण या आखाड्यानिमित्तच काही आपले जे सैनिक आहेत ते सुद्धा या म्हणजे तलवारीचं वगैरे जे प्रदर्शन आहे ते करण्यात येतं आणि काही जे लोक आहेत, जे आपले भक्त आहेत ते सुद्धा हातामध्ये हत्यार घेऊन ते पण लहरवत निघतात. तर यासाठी तुमच्या काय कडक बंदोबस्त राहणार आहे की काही कारवाई त्यांच्यावर?
या शोभायात्रेच्या निमित्त आमच्या 5 बैठकी झाल्या. पाचही बैठकीत आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही सूचना दिली की कोणीही तलवार किंवा कुठलंही शस्त्र बाळगायचं नाही. फक्त आखाड्याचे जे कलाकार राहतील ते शस्त्र कला सादर करतील. याच्याशिवाय कुठल्याही कार्यकर्त्याकडे जर तलवार आढळली तर आम्हीच ती जप्त करू आणि अजून कोणाच्या लक्षात आलं तर पोलीसची पण कारवाई कधी कधी यावरती होते.
जन्माष्टमी निमित्त वरच गणपत्यांच्या सुद्धा मूर्त्या तुमच्या इथे स्थापन करण्यात येतात गोरक्षणमध्ये, तर वेगवेगळ्या प्रकारच्या गणेश मूर्त्या सुद्धा साकारण्यात येतात, तर यावर विश्व हिंदू परिषद काय ॲक्शन?
गणेश मूर्त्या स्थापन होतात, आमचा काही आक्षेप नाही, पण विद्रूप रूप जे गणेशाला दिलं जातं त्याच्यावरती आमचा आक्षेप आहे. आणि अशा मूर्त्या जर लक्षात आलं तर आम्ही पोलिसात तक्रार करतो आणि पोलिसांनी जर कारवाई नाही केली तर मग आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई.
ते बरेच वर्षापासून अशा पद्धतीच्या ज्या मूर्ती आहे, गणपतीच्या ज्या मूर्ती आहेत, त्यांना एक वेगळं कॉमेडियन रूप दिला जातो आणि कधी त्यांना शिंगावरचं दाखवतात, कधी बैलावर दाखवलं जातं. ठीक आहे की बैल हा त्यांचा दैवत आहे, आराध्य त्यांचा नंदी जो दैवत आहे, परंतु काही शिंग असतं, काही म्हणजे असं साईबाबांच्या मूर्तीत, काही विवेकानंदांच्या मूर्तीत, अशा ह्या अशा मूर्तीचे महानुभाव जेवढे काही महान आपले जे होऊन गेले थोर पुरुष, तर त्यांच्यासुद्धा मूर्त्या अशा पद्धतीने थोडंसं वेगळं आकार रूप देऊन साकारल्या जातात. तर आपल्यासोबत काही मूर्तिकारांनी काही याबाबत चर्चा केली का?
4 वर्षापासून हा प्रकार समोर आला आहे. 4 वर्षापासून आम्ही या अशा मूर्तींवरती तक्रारी करतो असं मूर्तिकारांना पण माहीत झालं आणि मंडळांना पण माहीत झालं. त्याच्यामुळे अशा काही मूर्त्यांची स्थापना करायच्या आधी मूर्तिकार आणि मंडळ सुद्धा आमच्याशी संपर्क करतात.
पण आता तर मूर्ती तर ते मूर्तिकार तयारी करतात आहे, पण त्यासाठी आपण किती लोकांवर आतापर्यंत ॲक्शन घेतली?
कमीत कमी पूर्ण विदर्भात 10 ते 12 मंडळावरती ॲक्शन घेतली आहे आणि 4 मूर्तिकारांवरती ॲक्शन झाली आहे.
तर नक्कीच आपल्याला खूप खूप जन्माष्टमी होते. आमच्यासोबत प्रशांत चित्रे आणि यांनी श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त खूप सुंदर अशी माहिती दिली मित्रांनो. आणि उद्यापासून जे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा जी काही शोभायात्रा निघेल ती भव्य निघेल आणि गोरक्षण सभा इथून जे निघेल तर ती गीता मंदिर या ठिकाणी ती समारोप पण होणार आहे आणि सुंदर अशा आकर्षक झाक्या आपल्याला या भव्य शोभायात्रेमध्ये सुद्धा पाहायला मिळेल. जय हरी, जय श्रीकृष्ण. सगळ्यांना आमच्या वंदे महाराष्ट्र चॅनलकडनं आपल्या सगळ्यांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आणि गोपाळकाल्याच्या सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी सविता कुलकर्णी आजच्या बातमीकरिता इथेच थांबते. पुन्हा आपली भेट परत होईल.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.